श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 9 एप्रिल गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील सर्व मंडळींनी किंवा तुमच्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला आजारपण असेल, तुम्ही ट्रीटमेंट घेताय, बरेचसे दवाखाने बदलले, रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण त्यांची तब्येत बरी होत नाहीये किंवा तब्येतीमध्ये सुधारणा होत नाहीये, स्पेशली अशा व्यक्तींसाठी किंवा एखादी व्यक्ती आहे की तिला सतत नजरदोष लागतो किंवा बाहेरची बाधा होते, त्यामुळे चिडचिड करणे किंवा वेळेवर जेवण न करणे, जेवण केलं की खूप जास्त जेवण करणे, नाही तर उपाशीच राहणे वगैरे असा त्रास असेल किंवा तुम्हाला डिप्रेशन आहे, सतत वाईट विचार तुमच्या मनामध्ये येतात, दिवसभर झोपून राहावंसं वाटतं, उठा वाटत नाही, कोणतं काम करावं वाटत नाही, मनामध्ये खूप गोष्टी आहेत, मला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, असं रुटीन बनवायचं आहे, पण शरीर प्रतिसाद देत नाहीये, तर अशा वेळेला या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये त्याचबरोबर आपल्या अंगाला काही वस्तू लावायच्या आहेत, जेणेकरून जी काही निगेटिव्हिटी असेल आपल्या शरीराच्या शुद्धीबरोबरच आपली ओरा क्लीन होईलच, पण त्याबरोबर आपल्या मागची जी आपण म्हणतो नकारात्मकता आहे, आतून जे काही आपल्याला व्याधी जे जडलेली आहे ती सुद्धा हळूहळू दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला भीती वाटणे वगैरे हे सुद्धा त्रास जे आहेत ते तुमचे दूर होतील आणि तुम्हाला सकारात्मकतेचा अनुभव होईल. हे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. मन प्रसन्न वाटणं किंवा अगोदर तुम्हाला कशातच इंटरेस्ट वाटत नव्हता, कोणतंच काम करावंसं वाटत नव्हतं, अंग जड पडलेलं होतं, तर अंग हलकं वाटणं किंवा कोणताही काम करण्यात उत्साह येणं, इंटरेस्टनी अजून काम करणं, सकारात्मकता, प्रसन्नता असे बरेच अनुभव तुम्हाला स्वतःला येतील. तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकता किंवा या गुढीपाडव्याच्या दिवशीपासून जे आजारी व्यक्ती आहेत आणि बाधित व्यक्ती आहेत किंवा तुम्हाला डिप्रेशनचा वगैरे त्रास आहे तर तुम्ही कंटिन्युटीमध्ये 21 दिवस हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्ही 1-2 दिवस गॅप द्या आणि परत जर तुम्हाला वाटलं तर कोणत्याही दिवसापासून, कोणत्याही वारापासून परत तुम्ही 21 दिवसासाठी हा जो उपाय आहे तो करू शकता. आता किती दिवस करायचा, तर असं काही नाही, तुम्हाला जोपर्यंत वाटत नाही की हो मी आता फ्रेश झालेली आहे, जी काही मला बाधा होती किंवा व्याधी होती त्याचा त्रास कमी झालेला आहे असं तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही स्टॉप करू शकता. याचं कोणताही नकारात्मक प्रभाव होणार नाही, जे काही होईल ते सकारात्मक प्रभावच तुम्हाला बघायला मिळेल. फक्त काय की जेव्हा पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये आपल्याला हे उपाय करायचा नाहीये आणि सुतक असेल तर सुतकामध्ये सुद्धा हा उपाय करायचा नाहीये, तेव्हा स्टॉप करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही हे करू शकता. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेले तर तिथे शक्य असेल तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकता, कोणतेही नियम नाही, बाकी काही नाही. फक्त या दोन गोष्टी ताई, दादा, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण हे करू शकतात.
तर सगळ्यात पहिले दोन वस्तू आपल्याला हे करायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला आंघोळ करताना सगळे घरातले जे सगळे सदस्य आहेत यांचं वाईट नजर यापासून संरक्षण व्हावं यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाच्या पंचगव्य टाकू शकता. पंचगव्य कुठे मिळेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे केंद्र असेल स्वामींचं तर त्या केंद्रामध्ये मिळून जाईल, किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला पूजा साहित्याचं दुकान असेल तर तिथे तुम्ही विचारा, तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर हे पंचगव्य तुम्हाला अगदी एक थेंब असेल, दोन थेंब किंवा चिमूटभर पावडर पण असते तर चिमूटभर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. किंवा तुम्ही आपल्या शरीराला पण लावू शकता. जे आजारी व्यक्ती आहेत, बाधित व्यक्ती आहेत ना, त्यांच्या शरीराला पण लावा आणि त्या पाण्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी करायचंच, पण त्यानंतर सुद्धा हवं असेल तर तुम्ही रोज करू शकता. आता इथे प्रश्न येईल की पंचगव्य तुम्हाला मिळालंच नाही तर मग तुम्ही काय करू शकता की जे गोमूत्र असतं तर गोमूत्र तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गोशाला वगैरे असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. आता मी स्वतः म्हणजे गोशालेमधून आणते, पण गोशाला वगैरे नसेल तर तुमच्याकडे दूधवाले मामा येत असतील तर त्यांचा गोठा कुठे आहे हे शोधा आणि त्यांच्या गोठ्यामध्ये तिथून तुम्ही तिथे जे काम करणारे वगैरे असतात त्यांना एक आपली बॉटल द्यायची आणि त्यांना सांगायचं की गोमूत्र धरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी आपण घेऊन यायचं. आणि काही पैसे 50-100 रुपये काही तुम्हाला हवं असतील तर तुम्ही त्यांना देऊ शकता आणि गोमूत्र आणू शकता. मी स्वतः पण म्हणजे या पद्धतीने पण केलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर हे अतिशय साधं सोपा म्हणजे मार्ग की गोशालेपर्यंत जा किंवा तुमच्या आजूबाजूला नाहीये तर तुम्ही हा दुसरा ऑप्शन जो आहे तो करू शकता. किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गोमूत्राची बॉटल पण मिळते, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. तर हे जे गोमूत्र आहे अगदी थेंबभर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि दररोज स्नान करायचं आहे. जी काही निगेटिव्हिटी आहे ती हळूहळू दूर होताना तुम्हाला अनुभवायला मिळेल. त्यानंतरचं दुसरं म्हणजे की फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच ह्या पंचगव्य किंवा गोमूत्रासोबत आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. कडुलिंबा जे आपण गुढीला लावण्यासाठी फांदी किंवा जे आणणार आहोत तर त्याचे अगदी 2-4 पानं जे आहेत ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि या पाण्याने जे आहे ते आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. गुढीपाडव्याच्या नंतर तुम्हाला कडुलिंबाची पानं वगैरे टाकण्याची गरज नाही, फक्त पंचगव्य टाकून तुम्ही स्नान करू शकता. त्याचबरोबर तुमचं लग्न जमत नसेल, विवाहामध्ये अडचणी येत असतील, तुमचं शिक्षण झालेलं आहे, दिसायलाही चांगले आहात, स्थळ येत नाही किंवा आलं तर होकार कळवत नाही, तर अशा वेळेला प्रत्येक गुरुवार गुरुवारी जे लग्नाचे मुलं किंवा मुली आहेत त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि त्या पाण्याने स्नान करा. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी जर पिवळं टॉप असेल किंवा पिवळं शर्ट असेल किंवा काहीच नसेल तर अगदी पिवळा रुमाल तरी स्वतःच्या जवळ ठेवा. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी तुम्ही पिवळी काही वस्तू असेल एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरीबाला तुम्ही दान करा, जसं की केळी असेल किंवा संत्री असेल, असं एखादं फळ तुम्ही दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः किंवा ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः हे जे दोन मंत्र आहेत ते गुरुग्रहाचे मंत्र आहेत. याचा तुम्ही एक माळ म्हणजेच 108 वेळा जप करू शकता. याने काय होईल की तुमचं गुरु पाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग होईल आणि विवाहामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत की लग्न जमत नाही वगैरे, त्या तुमच्या हळूहळू दूर होऊन तुमच्या लग्नाचे योग जे आहेत ते लवकर जुळून येतील. त्याचबरोबर सकाळी स्नान झाल्यानंतर तुम्ही गुरुवारी आपला जो मनगट असतो तर मनगटाला एक हळदीचा टीका लावू शकता तुम्ही. याने सुद्धा आपलं गुरु पाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग होतं. हे तुम्ही दररोज सुद्धा देवपूजा करताना करू शकता, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर तुम्ही दत्त महाराजांची सेवा करताय किंवा तुम्ही स्वामींची सेवा करताय किंवा तुम्ही गजानन महाराजांची सेवा करताय किंवा तुम्ही कोणत्याही तुमच्या गुरूंना मानत असाल तर त्या दिवशी त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा आपल्या गुरूंची आरती जी आहे ती आपल्या घरात करायची आहे आणि त्यांचं जे काही स्तोत्र असेल, मंत्र असेल, आठवडाभर जरी तुम्हाला त्यांची सेवा करणं झाली नसेल तर किमान गुरुवारी तरी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार त्यांची जी सेवा असेल, स्तोत्र असतील, मंत्र असतील, याचा पाठ तुम्हाला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.